नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे dhanashreecivilacademy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. प्रेरणा, मार्गदर्शन आणि जीवनातील सर्वात महत्त्वाच्या गोष्टी शिकण्याची संधी. प्रत्येक दिवशी एक नवीन सुरुवात आहे आणि आजचा दिवस तुमच्यासाठी खास आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनात मोठ्या बदलांची, यशाची आणि प्रेरणेची आवश्यकता असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. चला तर मग सुरू करूया आणि तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करूया. तयार आहात का? चला पुढे चालूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यक्तिमत्व विकासाचे सात नियम बघणार आहोत, जे की तुमचं व्यक्तिमत्व आकर्षित बनायला मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया. एक, आत्मविश्वास वाढवा. आत्मविश्वास ही व्यक्तिमत्वाची सर्वात महत्त्वाची बाजू आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आपल्या विचारांवर आणि निर्णयावर विश्वास ठेवून आपले कार्य करा. दोन, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक होईल. नकारात्मक विचार आणि कृतींपासून दूर राहा. सकारात्मक विचार केल्याने तुमचं मन आणि शरीर दोन्ही ताजेतवाने राहतात. तीन, स्वतःला कायम सुधारत राहा. व्यक्तिमत्व विकासासाठी आत्ममूल्यांकन महत्त्वाचे आहे. प्रत्येक दिवसाला सुधारण्यासाठी संधी समजा. नवीन गोष्टी शिकण्याचा आणि आपले कौशल्य सुधारण्याचा प्रयत्न करा. चार, समयाचे योग्य व्यवस्थापन करा. तुमच्या वेळेचे योग्य व्यवस्थापन केल्याने तुम्ही अधिक उत्पादक आणि प्रभावी होऊ शकता. प्रत्येक गोष्टीसाठी ठरवलेला वेळ पाळा आणि त्या वेळेत कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पाच, संपूर्णता आणि प्रामाणिकता ठेवा. खरेपणा आणि प्रामाणिकता ही उच्च व्यक्तिमत्वाची खूण आहे. प्रत्येक गोष्टीत प्रामाणिक राहा आणि कोणत्याही परिस्थितीत नैतिकतेचे पालन करा. लोक तुमच्या प्रामाणिकतेचे आदर करतील. सहा, समाजाशी चांगले संबंध ठेवा. चांगले संवाद कौशल्य आणि दुसऱ्यांशी सहकार्याने तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व अधिक सकारात्मक बनवू शकता. इतरांशी सन्मानाने वागा, त्यांचं ऐका आणि त्यांच्या विचारांची कदर करा. सात, स्वतःला प्रेरित करा आणि इतरांनाही प्रेरित करा. व्यक्तिमत्व वाढवण्यासाठी स्वतःला प्रोत्साहन देणे महत्त्वाचे आहे. आपले ध्येय ठरवा आणि त्याकडे धाडसाने वाटचाल करा. इतरांना देखील त्यांच्या यश यशाच्या दिशेने प्रेरित करा. हे सात नियम तुमच्या व्यक्तिमत्वाचे वृद्धी करण्यास मदत करतील आणि तुम्हाला अधिक आकर्षक, प्रभावी आणि आत्मविश्वासाने भरलेल्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यास मदत करतील. धन्यवाद.